नमस्कार, welcome to my YouTube channel. तसं चॅनल माझं खूप दिवसांपासून आहे, पण हा ब्लॉग मी फर्स्ट टाईम करते आहे. इंस्टाग्रामची सुरुवात मी फर्स्ट रील मोदकच केली होती आणि आज नेमकं मोदकचं प्रमोशन होतं, तर आज बोलली की आपण ब्लॉगची सुरुवात पण मोदकनीच करूया आणि गणपती बाप्पा मोरया बोलूनच करूया. तर आज मी मोदक बनवले होते, तुम्ही यापुढे बघा की कसे बनवले, काय बनवले. इंस्टाग्रामवर मी पूर्ण म्हणजे रील बनवते, पण तुम्हाला बी टी एस या चॅनलवर बघायला मिळतील. सो सबस्क्राईब करा आणि बघा आता ब्लॉग. आणि हो, फर्स्ट ब्लॉग असल्यामुळे मी थोडं फंबल पण करेन, तर त्याच्यासोबत पण ॲडजस्ट करून घ्या, कारण मला सवय नाही आहे असं कंटिन्युअस कॅमेरासमोर बोलायची आणि थोडा कॅमेरा फ्रेंडली पण नाही आहे मी. तर बघा आता कसं होतं. तर मी आता मार्केटमधून जाऊन आली आणि मार्केटमधून नारळ, दूध आणि छोटं काय काय आणलं आहे. थोडासा नाश्ता पण आणला, कारण मी आज लेट उठली वीकेंडमुळे. एकदा तुम्हाला पण दाखवते काय. नारळ, दूध आणि छोटीशी पीनट बटर चिक्की आणली आहे मला. हे ते पीठ आहे ज्याचे आज आपण प्रमोशन रील बनवतोय. शूटच्या आधी मला थोडं किचन पण क्लीन करायचं आहे, कारण रात्रीची भांडी वगैरे लावलेली नाही आहेत आणि माझा थोडा आवाज पण बसल्यासारखा वाटेल, कारण बरं नाही वाटत आहे. पण रील द्यायची आहे, त्यामुळे शूट तर करावं लागेल. सामान मी आधीच घेऊन आली, कारण नंतर खूप गरम होतं म्हणून मार्केट आणि गर्दी पण वाढते, त्यामुळे लवकर घेऊन आलेलं बरं आहे. तर मी पटकन हे आवरते आणि मग आंघोळ करून आपण शूट स्टार्ट करूया. आता कपडे चेंज करून थोडीशी तयारी करून घेतली आहे, कारण मोदक बनवते तर थोडंसं तरी ट्रेडिशनल हवं आहे, हो की नाही? कुकी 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 पण हो बोलते, पण ती थोडी सायलेंटमध्ये बोलते. फायनल शूट स्टार्ट करायच्या आधी मी थोडी तयारी करून घेते, म्हणजे आपला नारळ फोडून त्याचा किस करून घेते आणि गूळ पण किसून घेते. आता आमच्या किचनमध्ये ना नॅचरल लाईट येत नाही आणि मी अजून लाईट्स ऑर्डर नाही केल्यात, तर हॉलला असे रूममध्ये मस्त लाईट येतो. आणि हा जो डेस्क आहे त्याच्यावर आम्ही वीकडेजमध्ये काम करतो, वीकेंडला माझा माझा डेस्क म्हणून याला मी घोषित करते. इथे मी थोडंसं सेटअप लावून घेते आणि मग भेटूया. तर असा काहीसा सेटअप आहे. झाड फर्स्ट मी नारळ फोडायची व्हिडिओ घेणार आहे ते, आणि ट्रायपॉड आणि लाईटसाठी खिडकी.
रीलच्या शॉर्टसाठी मी इथं नारळ इथं फोडून घेतलेला आहे. आता बाकीचं काम आपण आतमध्ये करूया, कारण इथं मेस करण्यात काहीच अर्थ नाही. आता सगळे नारळ फोडून झालेत माझे. तीन नारळ होते, तीन मधून आता मी ते एकटी पिते. भाऊ घरी नाही आहे, त्यामुळे सगळ्या पाण्यावर माझाच हक्क आहे आता. आता हे सगळे नारळ मी किसून घेणार आहे. हे मला मम्मीने दिलं होतं घरून येताना, सो याने जरा काम हे होतं. हे असं लावायचं, मग व्हॅक्यूम होऊन जातं आणि असं असं फिरतं. मग ह्याला अशी नारळ लावायचा आणि असं खोबरं निघतं यातून, इथून दिसत असेल असं. नारळ आता किसून झालेला आहे माझा आणि मी गूळ किसायला घेतलं आहे. इथे किसणी आणि हे जे क्यूब्स येतात ते मी यूज करते आहे. एक साईडला मी कुकर लावली आहे, इथे कुकर लावली आहे आणि एक साईडला दूध तापत ठेवलं आहे, कारण मला उकड काढण्यासाठी दूध पण लागणार आहे थोडासा. तर हे पटपट पटपट मी किसून घेते. आता आवाज थोडा डिस्टर्ब होईल कारण माझ्याकडे माईक नाही आहे सध्या. मे बी हा व्लॉग थोडा प्रोफेशनल होणार नाही किंवा चांगला होणार नाही. मी छोटे छोटे पीसेस घेते आहे कारण मला रीलसाठी प्रॉपर एक अलाइनमेंट हवी आहे. तर थोडा ॲडजस्ट करा. फर्स्ट व्लॉग आहे, मला पण एक्सपिरियन्स नाही आहे. यानंतर मे बी मी चांगलं करू शकेन, मग बघूया कसं होतं आहे. आता पटकन किसून घेते कारण हे नारळ आणि काय खोबरं आणि गूळ किसण्यातच एवढा टाइमपास झाला आहे माझा. अजून काय भूक पण लागली आहे आणि आवाज तर तुम्ही बघू शकता. हे करायला आज कोणतरी पाहिजे होतं. ॲक्च्युली मी ही व्हिडिओ ना घरीच जाऊन बनवणार होते, पण गणपतीच्या सुट्ट्या टाकल्यात त्या पण जवळ आहेत आणि ऑफिसची पॉलिसी चेंज झाली आहे, त्यामुळे माझा वर्क फ्रॉम होम आता जास्त नाही आहे. वीकमधून एक दिवस वगैरे मी घेऊ शकते. तर मग परत घरी जा जा ये ये करणं मला काही वर्थ वाटलं नाही. त्यापेक्षा बोलली करून घेऊया थोडी मेहनत इथंच. नारळ, खोबरं, वेलची पावडर आणि थोडंसं तूप एवढंच मी सारणासाठी टाकते आणि त्याची व्हिडिओ मी रीलसाठी घेणार आहे, त्यामुळे ती इथे इन्क्लूड होणार नाही. मी व्हर्टिकलमध्ये टाकून देईन. धर खा माऊ, खा मोदक, खा मोदक खा. एवढ्या लवकर कसे बनतील माऊ मोदक? तू मला काय मदत केली का सांग मला, करते का मला मदत तू? बरं, याच्यानंतर मी हात धुणार आहे, डोंट वरी. आता मी ते एक वाटी पीठ घेतले, त्या एक वाटीच्या मापाने मी अर्धा वाटी दूध आणि अर्धा वाटी पाणी घेणार आहे. त्याचसोबत थोडंसं तूप आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि त्याची उकड काढून घेणार आहे.
माझ्या शूटमधला अर्धा वेळ असा आत बाहेर आत बाहेर करण्यात जातो, कारण अर्ध्या गोष्टी मी तिकडं शूट करते, आता इकडं शूट करते. इथे लाईट नाही आहे. आता उकड काढून घेते मी, तोपर्यंत नंतर भेटूया. उकड काढलेली आहे आणि दहा मिनिट मी असंच बंद करून ठेवणार आहे. आतल्या आत उकड चांगली शिजत राहील. आणि तिकडे आता उकड मळायचा सेटअप करून घेऊया आपण. हा असं होतं ट्रायपॉड, गॅस आणि फडतूस लाईट. तर आत्ता सध्या वाजले दोन. मला लागली आहे खूप भूक. आता बघते आत्ताशी उकड मी मळायला मळ म्हणजे काय इतकं फंबल होतं आहे ना, पहिला व्लॉग आहे, दहा टेक घेते मी एका गोष्टीचे. ठीक आहे, मळायला ठेवली आहे मी उकड, मळायला नाही काय ते व्हायला शब्द नाही आठवत आहे. शिजायला ठेवली आहे उकड आणि मळीन आता मी तिला. आणि मग फक्त सहा सात मोदक करून घेईन जे मला व्हिडिओमध्ये दाखवायचे आहेत. त्यानंतर मी जेवीन आणि मग संध्याकाळी निवांत चार वाजता वगैरे सगळे मोदक करीन. ही पिशवी ह्याच्यामध्ये मी असं ठेवून त्याला असं प्रेस करेन, थोडंसं तूप लावून असं ह्या भांड्यामध्ये, ह्याच्यामध्ये. ते काय व्लॉगर नसल्यामुळे एवढी परफेक्ट सवय नाही ना. हे बघा, हा हा असतो ना असं पापड करायचा, ह्याच्या आतमध्ये असं ठेवून ते मी करताना तुम्हाला दाखवेनच. पण हे माझं नाही आहे, हे मी शेजारच्या काकूंनी कुणाकडून तरी मला आणून दिले. सो बघू आता मी मोदक करूनच काय करतानाच भेटते तुम्हाला, कारण भूक जाम लागली आता, मला काही सुधरही नाही. आणि हो, मी एवढी शुद्ध बोलत नाही, व्हॉइस ओव्हरमध्ये ऑफकोर्स बोलते, पण अशी रिअल लाईफमध्ये बोलत नाही. पण आता पहिला व्लॉग आहे ना, तर ते निघतंय शुद्ध, आणि त्या शुद्ध बोलण्यामध्येच माझं फंबल जास्त होतंय. ट्राय करते, ठीक आहे. चला, हे दोन पार्ट झालेत. त्याच्यामध्ये ठेवायचे आपला काय बोलतात त्याला, मोदक, मोदक नाही बरोबर ना. मी इथं शॉर्ट काढून घेतला. आता या टेबलवर तेवढा जोर तर मला लावता येत नाही. काय करते, असं इथं ठेवायचं. माव तू तिकडं जा, केस पडेल तुझा, तिकडं जा. आणि हिला करमत नाही मी काय करते. माव बाजूला हो, माऊ माऊ बाजूला हो, माऊ बाजूला हो. कुठं करून फायदाच नाही, मॅडम काही करून देणार नाही आपल्याला. आतमध्ये जाऊया, आतमध्ये पण येईल, पण किचनवरच करायला. किचनमध्ये थोडं दम काय बोलतात त्याला, जोर लागत नाही.
पटपट गरम आहे ना, तर ते ढिकळे झालेले असतात, ते पटपट निघतात. आता मोदकाला ना कळ्या पाडायची तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगते. उंडा पिठामध्ये थोडासा बुडवून त्याला मधून बाहेरच्या साईडने दाबत या आणि नेहमी बाहेरच्या साईडने दाबायचं, कारण मग मधून दाबलं ना की मोदक तुम्ही बंद करायला गेलात की खालून फाटेल, नाही तर पूर्ण पातळ मस्त पारी बनवून झाली की तिच्यामध्ये थोडंसं मध्ये आपलं सारण टाकून घ्यायचा एक अंदाजासाठी आणि आपल्या अंगठ्याच्या बाजूच्या बोटाने थोडंसं पीठ पाठी सारून अंगठ्याने आणि मधल्या बोटाने दाबायचं, मोदक वर उचलायचा, तसंच दाबायचं आणि मोदक वर उचलायचा. असं करत करत सगळ्या पाकळ्या बनवून घ्यायच्या आणि हलक्या हाताने सगळ्या पाकळ्या जवळ आणून आणि मग मोदक बंद करायचा. जर हे तुम्हाला जमत नसेल ना तर याच्यापेक्षा एक सोपी पद्धतीची रील मी इंस्टाग्रामवर पोस्ट करणार आहे, तर मला इंस्टाग्रामला पण नक्की फॉलो करून द्या. माझ्या पेजचं नाव आहे फूड बाय प्रगती. आणि जर तुम्ही एकदमच बिगिनर असाल किंवा यावर्षी फर्स्ट टाईमच मोदक बनवत असाल तर एवढं परफेक्शन नाही येणार, पण तुम्ही परफेक्शनकडे लगेच जाऊ नका, प्रत्येक गोष्ट थोडी प्रॅक्टिसनेच होते. आता रीलमध्ये हे एवढे मोदक बनवून झालेत. इथे मी वेगवेगळ्या प्रकारचे बनवलेत, म्हणजे बिगिनर्ससाठी आणि जसे मी बनवते तसे. आणि अजून भरपूर पीठ उरलं आहे. आता मी जेवून घेईन, त्यानंतर मग कंटिन्यू करेन. तर या जेवायला आता तीन वाजलेत म्हणून मी जेवून घेते. खूपच जास्त भूक लागेल आणि मग काय डोकं पण चालणार नाही काय करायला, काय पण आपलं वाइंडअप नाही करायचं आहे मला. सो जेवायला या. डाळ भात आणि मोदक असा बेत होता, पण मोदकला थोडासा टाईम लागेल, सो मी जेवून घेते.
बोलणार आहेस काय?
आता सगळे मोदक बनवून झालेले आहेत आणि आता मी स्टीम करायला ठेवणार आहे. पूर्ण स्टीम होऊन आपले मोदक काहीसे असे दिसत आहेत. मी यांना पूर्ण थंड करेन मगच काय बोलतात काढेन किंवा डिमोल्ड करेन, कारण नंतर फाटण्याची शक्यता आहे, कारण मी खूप पातळ बनवले होते. आता मला टास्क आहे की हे मोदक या भांड्यातून काढून कशात तरी ट्रान्सफर करायचे, कारण हे इतके डेलिकेट आहेत की मला भीती वाटते तुटायची. तर ट्राय करूया आपण.
एक तर मी माझ्या मस्तीमुळेच फोडून टाकलेला. कसं दाखवू, दिसेल कसं दिसेल, म्हणजे एक फुटला आहे इथे, तो माझ्या मस्तीमुळे फुटला आहे. मी तो असा उघडाय काय बोलतात उचलायला गेली होती. पण मला लास्ट शॉटचा पण वेट होत नाही, असं वाटतं कधी माझ्या तोंडात जाईल. भूक एकदम प्रोमॅक्स लागली आहे मला.